आपल्या जालना जिल्ह्याचे सुपुत्र श्री बोरुडे यांनी जो एक खूप जुना प्रश्न पण आपल्या धनगर समाज बांधवांच्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न, यासाठी जो लढा उभारलेला आहे की ज्यामध्ये धनगर समाज हा आज एनटी मध्ये येतो, तो एनटी मध्ये न राहता तो एसटी मध्ये यावा, या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. हा पाठिंबा आम्ही आज देतोय अशातला भाग नाही आणि आमचं काल, आज आणि उद्या वेगवेगळ्या भूमिका राहतात असंही नाही. मागचा सगळा इतिहास काढला तरी सुद्धा त्यात हेच दिसेल की राजेश भैयांनी धनगर समाज एसटी मध्ये यावा यासाठी सातत्याने प्रयत्न केलेला आहे, हे मी तुम्हाला अनेक दाखल्यांनी या ठिकाणी सिद्ध करू शकेल. सगळ्यात पहिलं म्हणजे जे सर्वात सार्वभौम राज्याचं सभागृह विधानसभा, यामध्ये सुद्धा माझं भाषण काढून बघितलं तरी यावर मी तासभर बोलण्याचं चित्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सगळ्या पुस्तकांचा दाखला देत, इतिहासातल्या अनेक गोष्टींचे दाखले देत मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की धनगर ड आणि र हा जो काही फरक आपल्या महाराष्ट्राच्या सूचीमध्ये दिसतो, जो छत्तीस नंबरला आहे, आणि त्यामध्ये स्पष्ट आहे की धनगर ड नावाचा समाज आपल्या महाराष्ट्रात नाही. आणि मग जर का एसटी मध्ये धनगर ड आहे आणि समाज नसेल तर तो धनगर रच आहे आणि त्याला धनगर म्हणूनच आरक्षण दिलं पाहिजे. आता गॅझेटचे सुद्धा विषय आहेत की आताच गॅझेटमध्ये सुद्धा एकशे सत्तेचाळीसाव्या नंबरला धनगर समाजाला हैदराबाद गॅझेटमध्ये सुद्धा आरक्षण होतच. आणि जर गॅझेट लागू होत असेल तर मग ते धनगर समाजाला अन्याय का, त्याला सुद्धा एसटी मध्ये घ्यावं अशा पद्धतीचं जाणीवपूर्वक निर्णय या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे.
त्यामुळे ह्या दोन कायद्याच्या महत्वाच्या मुद्द्यांना धरून मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. राहिला प्रश्न धनगर समाजाच्या ज्या ज्या काही आंदोलनं झाली, मला आठवतंय याच जालना शहरामध्ये जे आंदोलन झालं होतं, अगदी रखरखत्या उन्हामध्ये दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार समूह होता आणि त्या काळात सुद्धा मी या संपूर्ण तुमच्या आरक्षणाच्या दृष्टिकोनातूनचा पाठिंबा दिला होता. या सगळ्या गोष्टींना सुद्धा मी योग्य ते सहकार्य, पाणी नाश्त्यापासून सगळ्या गोष्टींचं सुद्धा जाणीवपूर्वक केलं होतं. ते यासाठीच की आमचा धनगर समाज पूर्ण जालना जिल्ह्यातून एकवटून कलेक्टरकडे निवेदन द्यायला चाललाय, तर या समाज बांधवांना आपल्याकडून जो जो काही हातभार लावता येऊ शकेल तो आपण केला पाहिजे. त्यामुळे आम्ही या विषयामध्ये सुद्धा मी संदर्भ दिला. राहिला प्रश्न की जी राजमाता, जिला तुम्ही आम्ही सगळेजण राजमाता मानतो, जिचं प्रशासनाचं दाखले आजही सगळ्या राज्यकर्त्यांनी घ्यावं अशी अहिल्याबाई माता, राजमाता, त्यांचा प्रति प्रचंड आदर आमच्यासारख्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, तुम्हाला सुद्धा आहे. आणि त्यामुळं खूप मोठं कार्य अहिल्याबाई देवींनी आपल्या अंबड तालुक्यात मोठे बारव बांधून, मंदिरं बांधून खूप मोठं कार्य त्यांनी आपल्या ग्रामीण भागासाठी केलेलं आहे. आणि त्यामुळे पुढच्या पिढीला सुद्धा ह्या गोष्टी लक्षात राहाव्यात म्हणून मी अभिमानानं सांगेल की पहिलं पुतळा जर जालना जिल्ह्यातला अंबड तालुक्यातला कुठं झाला असेल तर मी पालकमंत्री असताना मत्स्योदरी देवीच्या मंदिरात आपण तो पुतळा उभा केला आणि त्या स्वतःच्या पुतळ्याला मला सार्थ अभिमान नाही, गर्व आहे की माझ्या राजमाताच्या पुतळ्याला मी स्वतःच्या खिशातून दीड लाख रुपये देऊन तो पुतळा मी त्या ठिकाणी बसवलेला आहे. आज तो दिमाखात उभा आहे, त्याला सुशोभीकरण पण झालेलं आहे आणि आज निश्चित प्रकारे ते मत्स्योदरी मंदिर जे अहिल्याबाईंनी बांधलंय, आज त्यांचा जाणीवपूर्वक पुरस्कार करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की हे सगळं आजचा विषय नाही, हे काही वर्षांपासून, म्हणजे आता हा ह्या वर्षा ह्या गोष्टींना तर कदाचित आठ दहा वर्ष झाली, पण आपण सर्वांना घेऊन चालतो. ज्या ज्यावेळी धनगर समाजांच्या आरक्षणांचे काही आंदोलन झाले, रस्ता रोको झाले, घनसावंगीला झाले, त्या त्यावेळी त्या अग्रभागी राहून मी सहभाग घेतलेला आहे.
आणि त्याला सगळे साक्ष साक्ष आहे. आणि म्हणून आपला सहकार्य, पाठिंबा हा माझ्या गरीब धनगर समाजाप्रती नेहमीच राहिलेला आहे. मी गरीब यासाठी मी म्हणेन की खऱ्या अर्थाने अतिशय सोज्वळ, अतिशय सज्जनपणाचे, अतिशय साधारण आणि साधे मन, मनाचे धनगर समाजाची सगळी मंडळी आहे. माझे खूप जवळचे सगळे सहकारी आहेत, माझे अनेक मित्र आहेत, राज्यभरात सुद्धा आहेत आणि जिल्ह्यात सुद्धा आहेत. आणि त्यामुळं आपल्या सगळ्या समाज बांधवांना जी शांततेची भूमिका त्यांची असते, संख्येने मोठा समाज पण मनाने शांत, आणि त्यामुळे मनाने शांत असल्याची गैरफायदा हा सत्तेच्या लोकांनी घेऊ नये असं सुद्धा मला या निमित्ताने जाणीव. समाज शांत जरी असला तरी सुद्धा, संयमी जरी असला तरी सुद्धा त्यांच्याही भावना आहेत आणि त्यामुळे भावनांशी खेळू नये असं मी जरूर या निमित्ताने शासन दरबारी सांगण्याचा प्रयत्न करेन. फार बोलावं अशातला भाग नाहीये. मला एवढंच सांगायचंय, या सगळ्या संदर्भातली जी काही प्रक्रियेचा भाग असतो तो प्रक्रियेचा भाग मग तो केंद्राने कसा करावा, राज्याने त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं सहकार्य करावं, या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या करण्याच्या संदर्भाने कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. छोट्या मोठ्या काही याच्या ऐवजी आम्ही देऊ आणि त्या दृष्टिकोनातून काही शांतता करण्याचा प्रयत्न करू, मला वाटतं की ह्या गोष्टी योग्य असत नाही. ज्याचा जो हक्क आहे, ज्याचा जो अधिकार आहे तो मिळावा, ही त्यामागची आमची महत्वाची भूमिका राहील. आणि त्यामुळं फार अधिक न बोलता मी एवढंच सांगेल की आज काल मला वाटतं इथे बंजारा समाज बांधवांचे सुद्धा काही आरक्षणाच्या संदर्भाने एस टी मध्ये मोर्चा झाला, त्याही बाबतीत त्यांचीही जी काही हैदराबाद गॅझेटमध्ये मला वाटतं त्यांच्याही दृष्टिकोनातूनचा नोंद आहे. आणि म्हणून या सगळ्याच गोष्टीच्या अनुषंगाने शासनाने योग्य तो विचार करायला पाहिजे अशी भूमिका सुद्धा मला बंजारा समाज बांधवांच्या प्रती सुद्धा आवर्जून सांगायची आहे. पण या सगळ्याच संदर्भाने एकंदर जे काही मोठ्या पद्धतीने आमचा सगळा समाज बांधव याला पाठिंबा देतोय त्यांच्या प्रती पूर्ण आदरभाव व्यक्त करतो, त्यांचे आभार मानतो आणि तुमचा सातत्याचा पाठिंबा, तुमच्या सातत्याचं या सगळ्या बाबतीतले प्रयत्न असू द्या, हा सुद्धा या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आमच्यासारखे सगळे शिलेदार हे सातत्याने बरोबर राहतील हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन आमचा पाठिंबा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. येळकोट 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 येळकोट.